नमस्कार, मी मिलन सेबेस्टियन डिसोझा. तुम्ही बघू शकताय माझ्या मागे पोस्टर. ॲक्च्युली हे माझं पहिलं काम आहे आणि ही माझी पहिली फिल्म आहे. खूप खूप सुंदर फिल्म झाली आहे. म्हणजे मी तर आत्ता प्रीमियरला आली आहे तर रडून बाहेर आली आहे, इतकी सुंदर फिल्म झाली आहे. आणि सगळ्यांचीच मेहनत होती, खूप मेहनत होती. ही फिल्म 13 जूनला रिलीज होती आहे, सो तुम्ही नक्की पहा. शिक्षणाचं महत्त्व सांगणारी आणि समाजव्यवस्थेवर भाष्य करणारी ही फिल्म आहे. माझा एक्सपिरियन्स म्हणाल तर कॅमेरा काय हे मला माहिती नव्हतं, डिरेक्टर कोण असतात, प्रोड्युसर कोण असतात, ॲक्टिंग कशी करायची हे मला काहीच माहिती नव्हतं. हे सगळं आमच्या निबार टीमने मला तेव्हा शिकवलं. त्यानंतर मी सिरियल्स केल्या, शॉर्ट फिल्म्स केल्या, पण हे माझं पहिलं काम आहे आणि हा माझा पहिला पाय आहे. सो मी खूप एक्सायटेड होते ही मूवी बघायला आणि माझे हातपाय थंड पडले आहेत मूवी बघून आल्यापासून. तर तुम्ही नक्की आणि आवर्जून ही मूवी बघा. खूप आणि खूप मोटिवेशन देणारी ही मूवी आहे आजकालच्या काळात. So thank you so much आणि तुम्ही नक्की आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन ही मूवी बघा. Thank you.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.